काय आहे बघा, स्वतःच्या हाताने कधी चपाती भाजी बा डाळ भात कधी घेतला नाही हाताने, ह आणि आता नूडल्स. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे रविवार है ना,
म्हणजे आज संडे.
हम्म. तर आज आहे आषाढी एकादशी, त्या निमित्ताने तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. अरे तू पण द्या शुभेच्छा.
खूप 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 शुभेच्छा.
हा, आणि आज आम्ही काय बनवणार आहे, आरोहीचा फेवरेट हक्का नूडल्स बनवणार आहे.
नूडल्स.
आणि आरू बघा आता काय नाश्ता करतोय, मस्त असा नाश्ता चालू आहे आरोहीचा. आणि बघूया आता मम्मी बाहेर गेले दुकानामध्ये सामान आणायला.
म्हणजे पा मी हे हे पायनॅपल खाते.
हम्म. तर तुम्ही पूर्ण ब्लॉग चालू ठेवा, आपण काय काय करणार आहे आज बघूया. मला आम्हाला रील्स बनवायला पण जायचं गार्डनमध्ये दुपारी, तर बघूया आता ट्रेंड आलाय नवीन आणि बघूया.
अजून आज अजून अजून आज रुक्माईचा बर्थडे आहे.
आज विठ्ठल रुक्माईचा किती बड्डे समजते. तर तुम्ही हिचा रील्स आलाय बघा, हिच्या इंस्टाग्रामवर आय डीवरती जावा, इंस्टाला हिला फॉलो करा, हिचा व्हिडिओ मस्त बनवला आहे ना, आरोही गंधाट असं तिचं युजर नेम आहे, तुम्ही सर्च करून तिला फॉलो करा, ठीक आहे. आणि आपण आता नूडल्स बनवणार आहे, ते तुम्ही प्रोसेस बघा, मी पूर्ण डिटेलमध्ये नाही दाखवणार आहे, मी कसं काय करतो ते बघा तुम्ही. आरोहीला खूप आवडतं है ना, चला आरोहीला खूप आवडतो ना, आरोहीचा डान्स बघू शकता तुम्ही, पागल झाले ते नूडल्स. जेव्हा मी काल ते पॅकेट आणलेलं आहे बघा, हे दोन पॅकेट आणले, हे दोन पॅकेट रात्री आणले ऑफिसमधून येताना, तेव्हाच ती जाम खुश झाले. म्हणजे बनवल्यावरती किती खुश होणार हं? तर चला मग वेळ न घालवता आपण आता सर्व प्रोसेसला चालू करूया, चला. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही, हे बघा नूडल्स सुकवायला ठेवलेत, खूप मेहनत लागते बनवायला आणि खायला फक्त दोन मिनिटं. सकाळपासून एकटाच मेहनत करतोय. बघू शकतो, तुम्हाला दाखवतो मी काय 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 कटिंग केलंय.
तयार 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 तयार.
हे बघू शकता, अरे मी मस्त नाव केलाय, पूजा केलाय, मम्मीने पण नाव केलाय, पूजा केलाय.
अरे भाव ना
आणि आता ते नूडल्स खायची वाट बघतात <laughs> है ना.
पाव नूडल्स.
हे रेडी झालंय, खाऊन टाका फटाफट.
नाही आवडत का?
येडी झाले येडी, कच्चाच नूडल्स खाते बघा. बसले पण जेवायला लगेच. हा अरे काय आहे बघा खायसाठी.
खूप छान झालं.
या ठेव तिथे.
हम्म, खूप छान झालंय.
अरे का मध्ये मध्ये तरपडतेस?
माझं टेस्ट एवढी छान झाली ना, ते राहतच नाहीये.
हे बघा मित्रांनो, मस्त असं दिसतंय. सर्व भाज्या व्हेजिटेबल्स वगैरे टाकलंय आणि शेजवान चटणीशिवाय हिला काय जमतच नाही.
शेजवान चटणी.
ना ना तू त्याच्यात घे
होय आरू, आता किती दिवसानंतर खातेस आरू?
घे.
खूप
किती दिवसानंतर?
खूप.
खूप दिवसानंतर. आणि तू?
नाही घेते, तू तुझं घे.
हा बोल.
मला अजून खाऊ दे.
काय आहे बघा, स्वतःच्या हाताने कधी चपाती भाजी भा डाळ भात कधी घेतला नाही हाताने. ह आणि आता नूडल्स बनवायचं बघा कसे तुटून पडले.
तुटून पडले,
हा
तुटून पडले.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही,
आम्ही दोघी खाल्ला ना की तुमचं पोट भरलं.
हा म्हणजे टेस्टी झालं ना, म्हणजे जे काय आपण बनवतो त्याचं जरा असं काहीतरी
मम्मा जेव ना.
फळ भेटतं असं वाटतं. नाहीतर एवढं मेहनत करतो आणि टेस्टी नाही झालं तर पूर्ण मेहनत वाया जाते.
हम्म.
हे घे.
तर मित्रांनो कसा वाटला आजचा व्हिडिओ
कमेंट करून सांगा आमचे नूडल्स.
कमेंट करून सांगा. पण अजून पूर्ण नाही, अर्धा दिवस झाला आहे अजून, पण काय तर ॲड करता आलं तर आम्ही करू, पण तुम्ही लास्टपर्यंत हा ब्लॉग बघा.
टाकू नका, थोडीशी टाक. चम्मच याच्यात ठेवा, खाली जमिनीवरती नाही ठेवायचा.
हे एवढा?
हा
अरे एवढं काय पागल आहेस का? तोंड आलंय तुझं. ह्या आरोही ना आमची तिखट लय घेते.
मला आवडतं.
अरे मग सकाळ सकाळ मग तिकट. हो हो पडतं इकडे पाणी.
खूप पडतंय. तुला आरूचे कपडे घे ना, जा ना, नाही सुकणार, उद्याला प्रॉब्लेम होईल. हा ना.
पळा भिजा. तर मित्रांनो, खूप जोरात पाऊस येतोय, तर आम्ही सगळे भिजून आलो. बाहेर गेलेलो रील बनवायला, रील्स बनवायला गेलो, आम्ही सर्व भिजून आलो, मज्जा केली. अरुण इथं जाम भिजली हा, है ना अरुण?
हा.
तर चला, आनंद घेतला आम्ही खूप सारा आज पावसाचा. बघू शकता तुम्ही पाऊस काय जोरात येते पाठीमागे.